मुंबईतील कुख्यात डॉन अरुण गवळी याची लवकरच तुरुंगातून सुटका होऊ शकते. त्याला शिक्षेत सूट मिळणार आहे. तसा आदेशच मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं दिलाय. यामागचं नेमकं कारण काय हेच आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. arun gawli सध्या शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. 10 जानेवारी 2006 रोजीच्या शासन निर्णयामध्ये 14 वर्ष कारावास भोगलेल्या आणि वयाची 65 वर्ष पूर्ण झालेल्या कैद्यांना शिक्षेमध्ये सूट देण्याची तरतूद आहे. गवळीनं वयाची 70 वर्ष पूर्ण केली असून तो मे 2008 पासून कारागृहात आहे. पण कारागृह अधीक्षकांनी गवळीला या शासन निर्णयाचा लाभ दिला जाऊ शकत नाही असं कारण नमूद करत त्याचा शिक्षेत सूट मागणारा अर्ज 12 जानेवारी 2023 रोजी फेटाळला होता. त्यामुळे गवळीनं हायकोर्टात धाव घेतली होती. याचिकेवरील सुनावणीत अरुण गवळीला दिलासा मिळाला. 2006 सालचं महाराष्ट्र सरकारचं परिपत्रक काय सांगतं तर जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्यानं 14 वर्ष तुरुंगवास पूर्ण केल्यावर तसंच कैद्याचं वय 65 पेक्षा जास्त असेल तर तुरुंगातून सोडता येतं. gawli गेल्या 16 वर्षांपासून तुरुंगात आहे, त्यामुळे वय आणि शिक्षेची मुदत अशा दोन्ही अटी gawli पूर्ण करतो. याच कारणामुळे नागपूर खंडपीठाने गवळीच्या शिक्षेत सूट देण्याच्या मागणीवरती 4 आठवड्यात निर्णय घ्या असा आदेश सरकारला दिलाय. आता कोर्टाच्या आदेशावर सरकारकडून काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.